धारावीचं बालपण म्हणजेच वेगळाच लेवल होता रे. आमच्याकडे प्लेग्राऊंड नव्हतं, पण गल्लीतच वर्ल्ड कप खेळायचो. बॉल गटरात गेला की मॅच ब्रेक नाही, तोच इंटरव्हल असायचा. आईचं ओरडणं म्हणजे आमचा अलार्म क्लॉक. अरे घरी ये, आणि आम्ही म्हणायचो आता शेवटचा गेम, जो कधीच शेवटचा नसायचा. सायकल नसायची, पण टायर आणि काठीने अर्धी मुंबई फिरून आलोय. एक बिस्किट सगळ्यांनी शेअर, एक बॉटल सगळ्यांसाठी, आणि भांडण झालं तरी 5 मिनिटात पुन्हा दोस्ती. होमवर्कपेक्षा जास्त टेन्शन गल्लीतल्या मॅचचंच होतं आणि मार खाल्ल्यावरही दुसऱ्या दिवशी पुन्हा खेळायला जायचो. आज मोठे झालो, सगळं आहे, पण धारावीचं ते बालपण ते आठवणीतच हेवी आहे रे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, कॉमेंट, सबस्क्राईब.